नमस्कार, आज आपण चटपटीत असं कैरीचं लोणचं बनवणार आहोत. गोड, तिखट, आंबट असं लोणचं बनणार आहे हे आपलं, आणि जास्त म्हणजे खाण्यात अगदी चवदार आणि इन्स्टंट बनणार आहे. याला मुरत वगैरे ठेवायची गरज नाही. तर इथे मी एक कैरी घेतलेली आहे, मोठ्या आकाराची कैरी आहे. स्वच्छ ही धुवून कोरडी करून घ्यायची आहे. यामध्ये पाण्याचा अंश जरासुद्धा ठेवायचा नाही. त्यानंतर कैरीला आपल्याला चिरून घ्यायचं आहे. अगदी बारीक बारीक असं चिरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मोठ्या फोडी हव्या असतील तर तुम्ही मोठ्या देखील चिरून घेऊ शकता. अशा पद्धतीने चिरून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दीड चमचा मीठ टाकून घेत आहे. त्याचसोबत दोन चमचे लाल तिखट टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त देखील करू शकता. आता इथे मी एक चमचा साखरेची पूड टाकलेली आहे. तुम्ही त्याऐवजी साखर देखील टाकू शकता. पाव चमचा इथे मी सैंधव मीठ टाकलेलं आहे, चव छान लागते त्याने. एक चमचा भाजलेले जिरेची पूड टाकून घ्यायची आणि आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हळद विसरलेली होती, त्यामुळे अर्धा चमचा हळद टाकून हे देखील पुन्हा मिक्स करून घेऊयात. सगळे मसाले आणि कैरी एकजीव करून घ्यायची आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर इथे मी एक चमचा तेल, मोठा एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि वीसभर लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत एक चमचा मोहरी टाकून हे तडतडवून घ्यायचं आहे. जास्त तडतडवायचं नाही, थोडंसं तडतडलं की हा तडका आपल्याला, ही फोडणी आपल्याला कैरीवरती टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा ही आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर छान असं सगळे मसाले फोडणी एकजीव करून घ्यायची आणि पाच मिनिटे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. तर बघू शकता इथं आपले झटपट कैरीचे लोणचं बनवून तयार झालेलं आहे. खाण्यात मस्त भन्नाट असं लागतं, नक्कीच ट्राय करून पहा. आता हे लोणचं आपण एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि हे लोणचं जवळजवळ चार ते पाच दिवस टिकतं आणि खाण्यात छान लागतं. नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.